तर पुण्यातल्या मॉडेल कॉलनीतल्या जैन बोर्डिंग प्रकरणाला आता मोठा पाठिंबा मिळणार आहे. या वादग्रस्त जमीन व्यवहाराविरोधात सुरू असलेल्या आंदोलनाला Anna Hazare यांचा पाठिंबा मिळणार असं समोर आलंय. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या सातत्यानं होत असलेल्या आरोपांनंतर जैन समाज आणि विविध संघटना गेल्या काही दिवसांपासून या प्रकरणी सक्रिय झाल्यात. दरम्यान Anna Hazare यांचं वैद्यकीय सल्लागार डॉक्टर गंगवाल यांनी सांगितलंय की Anna Hazare लवकरच पुण्यातल्या शिवाजीनगरच्या मॉडेल कॉलनीमध्ये जैन बोर्डिंग इथे जाऊन आंदोलनाला समर्थन देतील. यामुळे या प्रकरणामध्ये आता Anna Hazare यांची ही उडी आपल्याला पाहायला मिळेल आणि या संपूर्ण प्रकरणात Anna Hazare यांचा पाठिंबा असणार आहे. एकीकडे मोहोळ यांच्या विरोधात धंगेकरांनी उठवलेलं रान, त्यातच जैन बांधवांनी आमचा कोणत्याही पक्षाला विरोध नाही असं म्हणत आम्हाला फक्त गैरव्यवहारासंदर्भात योग्य ती दखल घेतली जावी इतकंच त्यांचं म्हणणं आहे हे स्पष्ट केलं. आणि त्यात आता Anna Hazare यांचा देखील या आंदोलनाला समर्थन असल्याचं समोर येत आहे.
अण्णांना या आंदोलनाबद्दल कल्पना दिली आहे, ते व्यथित झाले आहेत आणि त्यांनी असं सांगितलं आहे की मी तन मन धनानी संपूर्णपणे आपल्या मागे उभा आहे. तब्येत खूप खराब असते, प्रवास सहन होत नाही, म्हणून त्यांना स्वतः वैयक्तिकरित्या किती यायला जमेल असं मला वाटत नाही. पण उद्या सकाळी त्यांनी मला बोलवलं आहे आणि त्यांनी सांगितलं की दहा वाजता तुम्ही मला भेटायला या, सगळ्याबाबत मी आपण एक व्हिडिओ तयार करूया आणि जर मला वाटलं माझी तब्येत जर बरोबर साथ दिली तर मी आपल्याबरोबर महाराजांच्या दर्शनाला आणि मंदिराच्या दर्शनाला आणि या एच एन डीच्या प्राईम प्रिमायसेसमध्ये मी नक्की येईन. भ्रष्टाचाराच्या विरोधातला हा आंदोलन आहे, हा एक मोठा भ्रष्टाचार या एच एन डीच्या माध्यमातून होतोय, त्याला देखील रोखणं पाहिजे आणि मंदिरावर जर कोणी आक्रमण करत असेल तर हे मला कधीही मान्य होणार नाही असं अण्णांनी सांगितलं आहे.